नमस्कार मैत्रिणी, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. एकादशी कोण आहे, एकादशीचा जन्म केव्हा, कधी व कसा झाला जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एकादशी म्हणजे चंद्राच्या प्रत्येक पंधरवड्यातील शुक्ल किंवा कृष्ण पक्ष यामध्ये येणारी 11वी तिथी म्हणजेच एकादशी होय. अशी ही एकादशी वर्षातून 12 महिन्यात 24 वेळा येत असते. म्हणजे अमावस्यानंतर 11वी तिथी आणि पौर्णिमेनंतर 11वी तिथी म्हणजेच ती एकादशी होय. मग आता ही अशी एकादशीचा उपवास आपण करतही असतो. पण आपण पहिल्यांदा हे बघूया की एकादशी कोण आहे, एकादशीची निर्मिती कशी झाली, एकादशीचा जन्म केव्हा, कधी व कसा झाला याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सर्वांनी या माहितीला ऐकण्याची सुरुवात करूया. चला तर मग एकादशी ही एक देवी आहे जी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची कन्या मानली गेलेली आहे. तर अशी ही एकादशीचा जन्म केव्हा, कधी व कसा झाला याची माहितीला आता आपण सुरुवात करूया. आता आपण हे बघूया की एकादशीची सुरुवात कशी झाली. तर एकादशी व्रताची सुरुवात मानली जाते की कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी एकादशी ही उत्पत्ती एकादशी आपण म्हणून ओळखत असतो. सर्व एकादशीप्रमाणे ही उत्पत्ती एकादशीसुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. भगवान विष्णूच्या उपासनेसाठी ही अतिशय महत्त्वाची अशी मानली गेलेली आहे. कारण भगवान विष्णूच्या शरीरातून जन्मलेल्या एकादशीचा हे महत्त्व आहे. याच कारणामुळे या एकादशीला भगवान विष्णूसोबत आपण देवीचीही पूजा करत असतो. तर अशी ही एकादशी, तर धार्मिक माहितीनुसार देवी एकादशीने कार्तिक कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला भगवान विष्णूच्या अंशातून जन्म घेऊन मूर या राक्षसापासून भगवान विष्णूचे त्यांनी प्राण वाचले. तेव्हा भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी एकादशी त्या देवीचं नाव एकादशी असे ठेवले. तर अशा ह्या एकादशीचा जन्म कसा आणि केव्हा झाला याची माहिती आता आपण सविस्तर माहिती आता आपण पाहूया. तर या संदर्भात कथा अशी आहे की एकदा भगवान विष्णू आणि मूर नावाच्या असुरामध्ये हे दोघांचं युद्ध चालू असतं. भगवान विष्णू आणि राक्षस मूर या दोघांमध्ये युद्ध चालू असतं. जेव्हा भगवान विष्णू युद्ध करताना थकले तेव्हा ते बद्रिका आश्रमात गेले आणि काही काळ विश्रांती घेण्यासाठी एका गुहेत विश्रांती घेऊ लागले. तेव्हाच त्यांना झोप लागली. तर अशा ह्या झोपेत असताना भगवान विष्णूचा पाठलाग करत असा हा राक्षस असुरमूर हा बद्रिका आश्रमात पोहोचला. तेव्हा देव झोपेत असताना त्यांनी त्यांना तिथेच मारावसे त्यांना वाटले, परंतु भगवान विष्णूंना मारण्यासाठी मूर राक्षस पुढे गेल्यावर देवाच्या शरीरातून अशी एक देवी प्रकट झाली की या देवीने मूर राक्षसाचा वध केला. तर तो दिवस होता कार्तिक कृष्ण एकादशीचा दिवस. तर या दिवशी एकादशीचा हा जन्म झालेला आहे, म्हणून त्या एकादशीला आपण उत्पत्ती एकादशी असे म्हणतो, कारण या दिवशी एकादशीचा जन्म झालेला आहे. तरी हा जन्म झाल्यानंतर त्यांनी मूर राक्षसाचा वध केला आहे असे ह्या माहितीची माहिती आहे. तर या देवीवर प्रसन्न होऊन एकादशी देवीवर भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि तिला म्हणाले, देवी, कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीच्या दिवशी तू माझ्या देहातून जन्म घेतला आहेस, म्हणून तुझे नाव मी एकादशी असे ठेवतो. त्यामुळे त्या देवीला एकादशी असे नाव पडलेले आहे आणि ह्या एकादशीला माझ्याबरोबर तुझेही पूजन केले जाईल असे हे विष्णूने ह्या देवीला वरदान दिलेले आहे. भगवान विष्णू एकादशी देवीला म्हणाले, कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीच्या दिवशी तू माझ्या देहातून जन्म घेतलायस, म्हणून मी तुझे नाव एकादशी असे ठेवतो आणि ह्या एकादशीपासून ह्या एकादशीला माझ्याबरोबर तुझीही पूजा केली जाईल असे भगवान विष्णूने एकादशीला आशीर्वाद दिला. तर अशा ह्या शास्त्रानुसार उत्पत्ती एकादशीच्या दिवशी जो व्यक्ती पूर्ण श्रद्धेने व्रत आणि उपासना करतो त्यांची सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला दुःखापासून मुक्ती मिळतेच. इतकेच नाही तर या व्रताच्या पुण्यपरिणामामुळे माणसाला विष्णू लोकात स्थान प्राप्त होते. त्यामुळे अशी ही एकादशी कार्तिकी एकादशीचा जन्म झाल्यामुळे एकादशी असे ह्या अशा ह्या कार्तिकी एकादशीला एकादशीचा जन्म झाल्यामुळे आपण सर्वांनी एकादशीचे व्रत करावे आणि अशा एकादशी देवीला आणि विष्णुदेवाला आपण प्रसन्न करून घ्यावे. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.